सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे 71 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. विशालने रुद्रच्या घरात येऊन त्याच्या कानाखाली वाजवली आणि रुद्रने खूप चिडून विशालची कॉलर पकडली. तशी पद्मिनी पुढे आली आणि म्हणाली, रुद्र हे काय करतोस तू? सोड त्यांची कॉलर. रुद्र चिडून म्हणाला, अग्निहोत्री, तुझी हिंमत कशी झाली माझ्यावर हात उचलायची, तेही माझ्या घरात येऊन? मी काहीच केलं नाही तरीसुद्धा तू माझ्यावर हात उचललास. विशाल त्याच्या डोळ्यात डोळे घालून एक डॅशिंग लुक देऊन म्हणाला, तू जर इतका सभ्य असतास तर असं बोलला नसता. आणि तू आता एका ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरच्या अंगावर हात टाकला आहेस, त्याच्या वर्दीला हात लावला आहेस, हे लक्षात ठेव. आता दामिनीला याचं गांभीर्य माहीत होतं. विशाल चिडला होता आणि तो काहीही करू शकत होता. म्हणून ती म्हणाली, रुद्र दादाची कॉलर सोड. रुद्र म्हणाला, नाही सोडणार. त्यानं मला का मारलं ते विचार आधी त्याला. विशाल आवाज वाढवत म्हणाला, रुद्र कॉलर सोड. रुद्र त्याच्यापेक्षा जास्त आवाज वाढवत म्हणाला, सोडणार नाही. आणि विशालनं त्याच्या कमरेची पिस्तूल काढली आणि त्याच्या डोक्याला लावली. दामिनी आणि पद्मिनी खूप घाबरल्या, पण रुद्र नाही घाबरला. पद्मिनी म्हणाली, अहो साहेब हे काय करताय तुम्ही? पिस्तूल का काढली? आपण बोलूया ना, बसा खाली. उगीचच रागाच्या भरात काहीतरी होईल. विशाल रागात म्हणाला, मी इथे बसायला आलो नाही. आणि रुद्र रागात म्हणाला, मग बाहेरचा रस्ता तिकडे आहे, आत्ताच्या आत्ता बाहेर व्हायचं आणि जे काही असेल ते बाहेर बोलायचं. आणि माझा कोणताच गुन्हा तुम्हाला सापडला नसताना तुम्ही डायरेक्ट माझ्यावर असा अटॅक करू शकत नाही, तेही माझ्या घरात विनापरवानगी घुसून. विशाल म्हणाला, तू गुन्हेगार आहेस आणि मी या आधीच तुला तुरुंगात टाकलेला आहेस. रुद्र हसून म्हणाला, हो, आणि त्याची केस सध्या कोर्टात सुरू आहे आणि मी म्हातारा होईपर्यंत ती केस स्टँड होणार नाही. मग आता पुन्हा एकदा प्रयत्न करा आणि पुन्हा मला पकडा. उगीचच संशयाच्या आधारावर काहीतरी माझ्यावर खोटा गुन्हा रचू नका. विशाल चिडून म्हणाला, रुद्र तू अजूनही हत्यारांची डील करायला जातोस, मला माहीत आहे. आणि रुद्र खूप कॉन्फिडन्सनं म्हणाला, मग मला पकडायला या ना तिकडे आणि पकडून दाखवा आणि मग बोला. तुमच्यासारख्या जबाबदार इन्स्पेक्टरला अशा हवेत बाता करणं शोभत नाही. विशालनं त्याची एका हातानं कॉलर पकडली आणि दुसऱ्या हाताने त्याच्या डोक्यावर पिस्तूल ठेवली होती आणि म्हणाला, इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्री हवेत बाता करत नाही, जे बोलतो तो पुराव्यासहित बोलतो. आता तुला असा अडकवीन यावेळी की तू सुटू शकणार नाहीस. आता पद्मिनीनं दामिनीला खुणवलं आणि म्हणाली, काहीतरी कर, नाहीतर या दोघांमधली ही टशन खूपच जीवघेणी ठरणार होती.
आणि दामिनी म्हणाली, दादा रुद्र शांत बसा बरं. दादा तुला माझी शपथ आहे, तू शांत हो. विशाल म्हणाला, आधी त्याला कॉलर सोडायला सांग. आणि पद्मिनी म्हणाली, रुद्र तुला माझी शपथ आहे, कॉलर सोड साहेबांची. आणि रुद्रनं कॉलर सोडली. विशालनं पिस्तूल ठेवली, न्यूजपेपर घेतला आणि रुद्रच्या तोंडावर फेकून मारला आणि म्हणाला, वाच वाच, यात काय लिहिलं आहे. आज तुझ्यामुळं हे सगळं घडत आहे. तरुण पिढी बर्बाद करण्याचं काम करत आहेस तू. लहान मुलांपासून सगळ्यांच्या हातात शस्त्र पडायला लागली आहेत, केवळ तुझ्यामुळं. रुद्र म्हणाला, मग मी एकटाच हे करत आहे का? आणखीन बरेच जण आहेत जे हे करतात. विशाल म्हणाला, पण तू त्यातली एक कडी आहेस. तुला सगळं माहीत असूनही तू काहीच सांगत नाही, पोलिसांना मदत करत नाहीस. हा तुझा मोठा गुन्हा आहे. आता रुद्र गप्प बसला आणि विशाल दामिनीकडे बघून म्हणाला, तू म्हणाली होतीस ना मला की हा त्याचा धंदा सोडून देईल. काय झालं त्याचं? ऐकलं त्यानं तुझं? नाही ना? तो घरी येऊन सुद्धा म्हणाला होता की हा धंदा सोडेल. त्यानं आईबाबांना प्रॉमिस केलं होतं, पण त्यानं अजूनही तसं केलं नाही. दामिनी म्हणाली, दादा अरे त्याची काहीतरी मजबुरी आहे म्हणून तो हे काम सोडू शकत नाही. त्याने प्रयत्न केला होता खरंच, समजून घे ना तू. विशाल म्हणाला, कसली मजबुरी? सांग ना कसली मजबुरी? आणि आता रुद्र दामिनीकडे बघून नकारार्थी मान हलवत म्हणाला, त्याला काहीच सांगू नकोस, त्याला विश्वास बसणार नाही. आणि दामिनी गप्प बसली. आणि विशाल पुन्हा त्याला म्हणाला, हे तुझे करतोस ना आणि तुझा मार्ग खूप चुकीचा आहे रुद्र देशमुख. आणि जितके पण घरं उद्ध्वस्त होणार आहेत तुझ्या या धंद्यामुळे, त्याला कारणीभूत तू असणार आहेस. आता माझी नजर तुझ्यावर कायम असणार आहे, लक्षात ठेव. आणि आत्ताच्या आत्ता तुझ्या घराच्या बाहेर 2 कॉन्स्टेबल तुझ्यावर नजर ठेवायला ड्युटीवर लावतो. रुद्र म्हणाला, तुम्ही असं करू शकत नाही, त्यासाठी तुम्ही कोर्टाची ऑर्डर घेऊन या. विशाल म्हणाला, अरे वा, बायकोने चांगलीच वकिली शिकवलेली दिसते तुला, तुलाही कळायला लागला की कायदा. पण आज नाही तर उद्या कोर्टाची ऑर्डर आणून तुझ्या घराच्या बाहेर तुझ्यावर नजर ठेवायला कॉन्स्टेबल ठेवणार म्हणजे ठेवणार. पद्मिनीला तर आता काहीच कळत नव्हतं की हे काय चाललं आहे. रुद्र आणि विशालची थट्टा मस्करीतली टशन ती बघत होती, ऐकत होती. त्यांच्यात रंगणारा कलगीतुरा, शह काटशह हे ती पाहत होती. पण आजचं हे त्यांचं युद्ध तिच्यासाठी नवीनच होतं आणि ती घाबरली होती. दामिनी म्हणाली, दादा तू शांत बस, आपण बोलूया, तू पाणी घे ना. आणि पद्मिनीनं त्याला पाणी दिलं आणि विशालनं चिडून पाण्याचा ग्लाससुद्धा धक्का देऊन बाजूला केला आणि रागात म्हणाला, नको मला पाणी, या घरातलं मी पाणी पिणार नाही.
आणि त्याच्या धक्क्यानं पद्मिनी पडता पडता वाचली आणि रुद्रनं तिला पकडली आणि चिडून म्हणाला, अग्निहोत्री, तुझी हिंमत कशी झाली माझ्या ताईला धक्का द्यायची? पद्मिनी त्याला शांत करत म्हणाली, रुद्र तू शांत हो, मला काहीही झालं नाही. ते चिडले आहेत ना म्हणून असं करत आहेत. रुद्र म्हणाला, तो चिडला असेल तर त्याच्या घरी, त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये, इथे येऊन नाटकं करायची नाहीत. आणि तुला धक्का देणारा, तुझा अपमान करणारा हा आहे तरी कोण? तू तरी कशाला त्याला पाणी देतेस? त्याला नाही पाहिजे ना इथलं पाणी, तर त्यानं इथे थांबू नये असं मला वाटतं. आणि आता पद्मिनी गप्प बसली. तिनं विशालच्या चेहऱ्याकडे घाबरून पाहिलं, पण आता विशाल तिच्याकडे बघतच नव्हता. त्याला त्याच्या ड्युटीपुढे कोणीच दिसत नसायचं आणि आता तो ड्युटीवर होता, शिवाय चिडलेला होता. दामिनी म्हणाली, दादा प्लीज ऐक ना तू. आणि तू केव्हा आलास, कसा आहेस, सांगितलंही नाहीस. विशाल चिडून म्हणाला, मी इथे हवा पाण्याच्या गप्पा करायला आलो नाही. मी तुझ्या घराची पायरी आत्ता चढणार नाही. आता मी पुन्हा येईन ते क्रिमिनल रुद्र देशमुखला बेड्या ठोकायला येईन. तुला म्हणालो होतो तू याच्याशी लग्न करू नको, पण तू माझं ऐकलं नाही. बघितलंस याचे परिणाम? तो माझा नातेवाईक आहे याची सुद्धा मला लाज वाटते. आणि जर का बाहेर कळलं की तो तुझा नवरा आहे आणि क्रिमिनल आहे तर माझी काय इमेज राहील? अख्ख्या डिपार्टमेंटमध्ये मला म्हणतील की मी मुद्दाम सगळं माहीत असूनही त्याला सूट देतोय, बहिणीचा नवरा आहे म्हणून त्याला पाठीशी घालतोय. आणि असा ज्या दिवशी माझ्यावर आरोप होईल ना दामिनी, त्या दिवशी या जगात एकतर तुझा नवरा राहील किंवा मी राहील. आणि माझ्या पिस्तुलातली गोळी कोणाच्या एकाच्या नशिबात असेल मला माहीत नाही. असं म्हणून विशाल खूप रागात बाहेर गेला आणि पद्मिनी त्याच्या मागे पळणार इतक्यात दामिनीनं तिला अडवलं आणि म्हणाली, ताई शांत राहा, जास्त घाबरून काहीतरी करत बसू नका. रुद्र चिडला आहे आणि तुम्ही दादाविषयी इतकं प्रेम दाखवत आहे हे पाहून तो आणखीन चिडेल. आणि पद्मिनी म्हणाली, खरं आहे तुझं. आणि ती रुद्रला म्हणाली, रुद्र तू हा धंदा का सोडून देत नाही? आता तुझा टुरिस्टचा बिझनेससुद्धा चांगला चालला आहे ना? दामिनी, रुद्र आणि पद्मिनी आता खाली बसले आणि रुद्रनं तिला सगळं सांगितलं. दामिनी म्हणाली, ताई हे असं आहे सगळं, काय करायचं सांगा. आणि आता पद्मिनी घाबरली, खूप घाबरली. रुद्रनं जर तो धंदा सोडला तर नक्कीच विशालच्या जीवावर बेतणार होतं. ही कसली विचित्र परिस्थिती म्हणायची. आणि आत्ताही विशालनं धडाकेबाज कामगिरी केली होती गुन्हेगारांची टोळी पकडून. त्यामुळे तर शेठ आणखीनच चिडले होते, कारण ती टोळी त्यांचीच होती आणि विशालला जीव मारण्याचा कट रचला जात होता. हे मात्र रुद्रनं आता सांगितलंही नाही, कारण दामिनीला खूप काळजी वाटली असती म्हणून. पण दामिनीपेक्षा आता जास्त काळजी पद्मिनीला वाटत होती हे त्याला माहीत नव्हतं. आणि रात्री पद्मिनीने विशालला फोन केला.
विशालने फोनकडे पाहिलं पण त्यानं अजिबात फोन उचलला नाही. 2-3 वेळा रिंग वाजली आणि मग शेवटी त्यानं फोन उचलला आणि काहीच नाही बोलला. पद्मिनी म्हणाली, हॅलो साहेब, कसे आहात? आणि विशाल म्हणाला, अजिबात ठीक नाही मी पल्लवी, खूप अस्वस्थ होतोय, खूप राग येतोय, खूप रडू वाटतंय, मी काय करू मला समजत नाही. पद्मिनी म्हणाली, साहेब तुम्ही नका ना जास्त विचार करू. विशाल म्हणाला, रुद्रला हे समजत का नाही की हा धंदा खूप वाईट आहे? तो का सोडून देत नाही हे सगळं? त्याची इतकी काय मजबुरी आहे? तो माझ्या बहिणीचा नवरा आहे, उद्या काही कमी जास्त झालं तर तिनं आयुष्यभर एकटीनं काय करायचं? आणि पद्मिनी मनात म्हणाली, साहेब रुद्रनं हा धंदा सोडला आणि तुम्हाला काही झालं तर मी आयुष्यभर काय करायचं? आणि मग ती त्याला म्हणाली, साहेब रुद्रला समजून घ्या ना जरा तुम्ही. आणि विशाल चिडला आणि म्हणाला, हे बघ, तो तुझा भाऊ आहे आणि माझ्या बहिणीचा नवरा आहे म्हणून मी अजिबात त्याची गय करणार नाही. तुला सांगून ठेवतो, त्यानं सुधारावं नाही तर मी त्याला सोडणार नाही. पद्मिनी म्हणाली, साहेब तुम्ही चुकताय, तुम्ही रागात आहात, ऐकून घ्या. आणि आता विशालला पद्मिनीचाही राग आला आणि म्हणाला, तूही त्याचीच साईड घेतेस का? मग मला तुझ्याशी बोलायचं नाही. अशी कुठलीच गोष्ट मला नको आहे ज्यामुळे मी माझी ड्युटीपासून लांब जाईन. पद्मिनी म्हणाली, साहेब आणि आपलं लग्न? आणि विशाल चिडून म्हणाला, आपलं लग्न विसरून जा. आणि ती रडत म्हणाली, हे काय बोलताय तुम्ही? मी तुम्हाला नाही विसरू शकत, सगळं ठीक होईल ना? विशाल म्हणाला, मी सुद्धा तुला विसरू शकणार नाही, मी तुझ्याच आठवणीत आयुष्यभर जगेल, पण मी माझी ड्युटी सोडणार नाही, माझ्या ड्युटीशी प्रामाणिकच राहणार. आणि त्यानं चिडून फोन कट केला. आणि पद्मिनी रडत बसली. आणि दामिनी रुद्रला म्हणाली, रुद्र तू दादाशी एकदा बोल ना आणि त्याला सगळं खरं खरं सांग, म्हणजे निदान तुम्हा दोघांमध्ये तरी गैरसमज होणार नाहीत. रुद्र म्हणाला, तुला काय वाटतं, तो माझ्यावर लगेच विश्वास ठेवेल? अगं पोलीस आहे तो, स्वतःच्या श्वासावर आणि स्वतःच्या सावलीवर सुद्धा ते विश्वास ठेवत नाहीत. माझ्यावर विश्वास ठेवणं तर खूप लांबची गोष्ट आहे. त्याला हे अजिबात पटणार नाही की मी त्याचा जीव वाचावा म्हणून हा धंदा सोडत नाही. आणि जरी त्याला पटलं तरी तो असंच म्हणणार की माझा जीव गेला तरी चालेल, पण मागे हटणार नाही. तुझा भाऊ खरंच खूप प्रामाणिक आहे ग दामिनी. तुला जमत असेल तर समजाव त्याला की इतकी प्रामाणिक नोकरी करू नकोस म्हणावं. आजकाल या जगात त्याच्या इतकं प्रामाणिक राहून चालत नाही. दामिनीला आता कळतच नव्हतं की रुद्रला काय म्हणावं. तो दादाची काळजीही करत होता, त्याचं कौतुकही करत होता आणि त्याचा रागराग सुद्धा करत होता. पण या प्रत्येक गोष्टीचे मुद्दे वेगळे होते. रुद्र त्याचं कौतुक, त्याचा प्रामाणिकपणाचं कौतुक तर करत होताच, पण त्याचा रागराग त्याच्या रखेल या शब्दामुळे करत होता. आणि दामिनी त्याच्या कुशीत शिरली आणि रडायला लागली. रुद्रनं तिला त्याच्या मिठीत घट्ट आवळली आणि तिचे अश्रू पुसले. आणि दामिनी मनात म्हणाली, आमच्या चौघांचीही आयुष्य एकमेकांशी किती घट्ट बांधली गेलेली आहेत ना. सगळं चांगलं व्हावं आणि हा सगळा गुंता सुटावा, तोही लवकरात लवकर. फक्त एवढी एकच इच्छा आहे.
आता असेच काही दिवस गेले. ना विशालने पद्मिनीला फोन केला ना तिचा फोन उचलत होता. पद्मिनी त्याला खूप मिस करायची, रडायची, मेसेजसुद्धा करायची, पण विशाल फक्त तिचे मेसेज वाचायचा, अजिबात रिप्लाय देत नव्हता. त्यालाही खूप वाईट वाटायचं, तिची आठवण यायची, पण पुन्हा तो तिचे सगळे विचार झटकून टाकायचा आणि तिचा होणारा मोह टाळायचा. पद्मिनी मात्र त्यानं दिलेल्या लॉकेटकडे बघून रडायची. आई म्हणाली, विशाल अरे कधी जायचं पल्लवीला मागणी घालायला? आणि विशाल म्हणाला, आई आता त्याची काही गरज नाही. आणि आईला तर काहीच नाही कळलं की तो असा का म्हणतोय. आणि विशाल म्हणाला, ती रुद्रची बहीण आहे आणि रुद्रशी नातं जोडणारं कुठलंच कनेक्शन मला नकोय. आता विशालनं तर डायरेक्ट विषयच संपवून टाकला होता आणि पद्मिनी खूप रडत होती. दामिनीने ते पाहिलं आणि म्हणाली, ताई तुम्ही नका काळजी करू. पद्मिनी म्हणाली, असे कसे ग आहेत साहेब, इतके चिडले का माझ्यावर, मी रुद्रची बाजू घेतली म्हणून? ना भेटणं ना मेसेज ना फोन, आता काय करू मी? दामिनी म्हणाली, ताई तुम्ही आधी जेवण करा, 2 दिवस झालं तुम्ही जेवला नाहीत, तुमची तब्येत बिघडेल. आणि पद्मिनी म्हणाली, मी अजिबात नाही खाणार साहेब मला भेटल्याशिवाय. असं म्हणून पद्मिनी दरवाजा लावून घेतला आणि दामिनी खूप कोड्यात पडली आणि म्हणाली, आता मलाच काहीतरी केलं पाहिजे, याशिवाय हा गुंता सुटायचा नाही. आणि ती घरी गेली. विशाल पोलीस स्टेशनमध्ये होता आणि आईने तिला सगळं सांगितलं. विशाल काय म्हणाला ते. आई म्हणाली, दामिनी अगं असं काय झालंय, विशाल पल्लवीचं आता नावही घेत नाही, तो लग्न नाही करायचं म्हणतोय. आणि दामिनीला तर धक्काच बसला हे सगळं ऐकून. आणि ती मनात म्हणाली, असा कसा हा दादा, एका क्षणात सगळं प्रेम विसरून जाणार का हा? मान्य आहे ड्युटीवर प्रेम आहे, पण इतकं इतकं टोकाचं. आई मी येते आता, असं ती म्हणाली आणि सरळ पोलीस स्टेशनला गेली. आणि दामिनीला तिथं पाहून विशालने कपाळावर आट्या पाडल्या आणि म्हणाला, आत्ताच्या आत्ता इथून परत जा, जर नवऱ्याची वकिली करायला आली असशील तर मला चालणार नाही, मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आणि तुझं काही ऐकायचं सुद्धा नाही. दामिनी म्हणाली, नवऱ्याची वकिली नाही करायला आली, ताईची वकिली करायला आले आहे. दादा त्यांनी काही खाल्लं पिल्लं नाही, तू बोलत नाहीस म्हणून, तू भेटत नाहीस म्हणून, तू का त्यांच्याशी बोलत नाहीस? हे ऐकून विशालला वाईट वाटलं, पण तो तसाच कठोरपणे म्हणाला, याला कारणीभूत तुझा नवरा आहे. तुझं आणि त्याच्यात निर्माण झालेलं नातं मी अडवू शकलो नाही तुझ्या मूर्खपणामुळे, पण आता मला दुसरं नातं जोडून आणखीन स्वतःलाच वीक करून घ्यायचं नाही. आणि तुलाही सांगतोय, तुझ्या नवऱ्याला वाचवायचं असेल तर तू प्रयत्न कर, माझ्याकडून काहीच अपेक्षा ठेवू नकोस. दामिनी म्हणाली, दादा ताई फक्त रुद्रची बहीण आहे म्हणून तू असं करतोस का? आणि तुझ्या प्रेमाचं काय? तू त्यांच्यावर प्रेम केलं आहेस ना? विशाल म्हणाला, मी प्रेम केलं आहे आणि करत राहील आयुष्यभर, पण मला आता आणखीन कोणत्याच नात्यात गुंतायचं नाही आणि हा गुंता वाढवून घ्यायचा नाही.
दामिनीला तर तिच्यावर विश्वासच बसत नव्हता की हे सगळं विशाल बोलू शकतो. मान्य आहे की पल्लवी हीच पद्मिनी आहे हे त्याला माहीत नव्हतं, पण किती प्रेम करतोय तो पल्लवी ताईंवर सुद्धा, अगदी लहानपणापासून पद्मिनीवर करतो तसंच. आणि दामिनी निराश होऊन परत घरी आली. आता विशालचीही अवस्था पद्मिनीसारखीच होती. तोही व्यवस्थित काही खातपीत नव्हता. जास्तीत जास्त पोलीस स्टेशनमध्येच थांबायचा. दामिनीनं आता विशाल जे काही म्हणाला यातलं पद्मिनीला काहीच नाही सांगितलं, नाहीतर तिला खूप मोठा धक्का बसला असता. पद्मिनी म्हणाली, दामिनी काय झालं, भेटले का साहेब? आणि दामिनी तिला म्हणाली, ताई तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना. पद्मिनी रडत म्हणाली, कसं होणार गं, मला खूप भीती वाटत आहे. आपलेच दात आणि आपलेच ओठ, अशा वेळी आपण नक्की काय करायचं, कोणाची बाजू घ्यायची? आणि दामिनी ठामपणे म्हणाली, ताई अशा वेळी आपण प्रेमाची बाजू घ्यायची. मग त्या दोघांना काय घालायचा तो गोंधळ घालू द्या, आपण फक्त प्रेम करत राहायचं दोघांवरही. आणि आता तुम्ही जेवणार आहात की नाही? पद्मिनी म्हणाली, नाही, मी नाही खाणार. दामिनी म्हणाली, ताई तुमचा चेहरा बघा कसा झालाय, खूप सुकलाय चेहरा. तरीही पद्मिनी म्हणाली, नाही खाणार काहीच मी. साहेब हट्टी आहेत ना, मग मी सुद्धा खूप हट्टी आहे. इतक्यात रुद्र आला आणि म्हणाला, काय झालं ताई, जेवत का नाही? हल्ली डायनिंग टेबलवर सुद्धा येत नाही. दामिनी म्हणाली, अरे त्यांची तब्येत जरा खराब आहे म्हणून. रुद्र म्हणाला, ताई काय होतंय तुला, काय झालंय? पद्मिनी म्हणाली, काहीच नाही. पण तिचा बदललेला चेहरा आणि मूड बघून रुद्रला कळलं की नक्कीच वेगळीच काहीतरी भानगड आहे. आणि तो म्हणाला, ताई दामिनी, तुम्ही माझ्यापासून काही लपवत आहात का? तसं असेल तर मला आत्ताच सांगा. आणि दामिनी पद्मिनीला हळूच म्हणाली, ताई मी तुम्हाला वचन देते, तुमची आणि दादाची मी भेट घालून देईन, पण तुम्ही आत्ता खा. रुद्राला शंका आली तर प्रकरण चिघळेल, तो भडकेल, दादाला जाऊन काहीतरी म्हणेल. मग ताई मला हे काही करता येणार नाही, माझ्यावर विश्वास आहे ना तुमचा? आणि मग पद्मिनी म्हणाली, ठीक आहे. आणि मग ती जेवली. मग असेच आणखीन 2-3 दिवस गेले. पद्मिनी म्हणाली, दामिनी कधी भेटायचं साहेबांना? दामिनी म्हणाली, ताई तुम्ही उतावीळ झाला आहात, मला कळतंय तुमची अवस्था, पण रुद्र तरी घरातून बाहेर जाऊ द्या ना, मला संधी मिळायला हवी ना. आणि पद्मिनी गप्प बसली आणि म्हणाली, आता मी रुद्रची बहीण आहे, यात माझा काय दोष आहे? साहेब माझ्यासोबत असं का करत आहेत? ती विशालसाठी, त्याला बघण्यासाठी खूप झुरायची. आणि शेवटी दामिनीला संधी मिळालीच. रुद्र दामिनीला म्हणाला, दामिनी मला उद्या लवकर जायचं आहे आणि मी पुन्हा कधी येईल मला माहीत नाही. आणि दामिनी म्हणाली, रुद्र पुन्हा शेटचं काम करणार तू? रुद्र म्हणाला, नाही, हे आपल्या कंपनीचं काम आहे, तिकडेच चाललो आहे. आणि दामिनी आता खुश झाली. ती पद्मिनीला म्हणाली, ताई चला तयार व्हा. पद्मिनी म्हणाली, कुठे? दामिनी म्हणाली, तुम्हाला दादाला भेटायचं आहे ना, मग हा बुरखा घाला आणि चला. पद्मिनीला काहीच समजेना की दामिनी आता नक्की करणार काय? पद्मिनी म्हणाली, दामिनी बुरखा कशाला, तू साहेबांना इकडे बोलाव ना, आता रुद्र घरी नाही ना. दामिनी म्हणाली, रुद्र नसला तरी तुमचे साहेब आता आमच्या घराची पायरी चढणार नाहीत. तुमचे साहेब एक पट हट्टी, तुम्ही दुप्पट हट्टी, माझा नवरा 4 पट हट्टी आणि मी 100 पट हट्टी आहे. तुम्हाला मी भेटवणार म्हणजे भेटवणारच त्याला. चला लवकर घाला बरं बुरखा. आज हीर आणि रांझा यांची भेट घडून येणार म्हणजे येणार. आणि आता दामिनी आणि पद्मिनी इकडून ननंद भावजय आणि तिकडूनही ननंद भावजय सरळ गेल्या पोलीस स्टेशनला बुरखा घालून. त्यांना कोणीच नाही ओळखलं आणि पाटील म्हणाले, बोला काय काम आहे? आणि दामिनी म्हणाली, आम्हाला तक्रार करायची आहे. पाटील म्हणाले, कोणाविरोधात तक्रार करायची आहे नाव सांगा. आणि दामिनी म्हणाली, इन्स्पेक्टर विशाल अग्निहोत्रीवर. आणि हे ऐकलं तसं अख्खं पोलीस स्टेशन हादरून उभं राहिलं.